रामा, काय करतोय का?
हा. अरे काय नाही, आता ऊस तुटलाय.
हा.
म्हणलं जरा ड्रीप टाकले, चेक करावं म्हणलं.
होय?
हां.
किती भरला ऊस तुझा मग?
अरे ऊस काय नाही सांगायसारखाच भरलाय बघ.
अरे पण सांग तरी.
अरे एकरात भरला 35-40 टन. काय सांगायचं तुला आता.
35-40 टन गेलाय?
हां.
आला का, माझं सांगण्यासारखं नाही बघ.
कर.
अरे माझं फक्त 30 टन गेलाय बघ.
तो फक्त 30 टन?
बघ की आता काय करायचं सांग.
लोका लोका.
हा?
अरे लयच अवघड झालं रे आपलं. हा, आणि कुठलं पीक करावं आणि कुठलं नाही हे काय सुचनाहीच बघ आता.
काहीच कळत नाही मला तर बघ.
कशातच काय पडतंच काय नाही बघ.
पडतळच पड नाही. अरे कोण हिरो रस्ता चुकलाय तिकडं?
अरे हे आपल्या गावातला शिवाय की.
हे शक्यच नाही का हे असल्या गाडीवर?
अरे नाही का शिवाच आहे.
अहो, काय जमीन बिमीन विकली काय त्याने मग? चल.
चल बरं बघू, विचारू त्याला.
बोला की ना.
लगा.
खरंच की.
अरे तुला म्हणलं ना ते शिवाच आहे.
मला ओळखू झालं नाही.
मग
का हो, न ओळखायला काय झालं?
ही गॉगल, ही गाडी, ही कपडे, काय जमीन बिमीन विकली काय तो?
हा.
नाही, जमीन काय ऐकतोय?
अहो, ही गाडी, ही सगळं आयुष आराम. हा.
अहो, शेतीच्या उत्पन्नावर घेतली.
शेतीचे उत्पन्न?
शेतीचे उत्तर कस काय?
हा. मग
आम्ही बी शेतीच करतोय की.
लगा मग तू काय रानात 2 नंबर पीक लावलं का काय?
नाही राव, तुमच्यासारखी रेग्युलर पिकं घेतोय मी.
हा.
दोन नंबर काय करता?
लगा मग आमची पिकं ये नाही ती तुझीच कस काय एवढी चांगली पिकं येते ती?
अहो, शेतीतील पिकात बदल नाही केला म्या.
हा.
त्याला जे औषध वापरतोय ना त्याच्यात बदल केला आहे. अगं मी औषध आणाय गेलतो आता.
कुठली औषध?
असले कसले औषध आहे ते?
तीच म्हणलं.
अहो, सनराईज कंपनी आहे.
बघू.
बर.
हे दिसतंय का, सनराईज कंपनीचं सनफाईट म्हणून आहे. हे डाळिंबीच्या तेलासाठी घेऊन चाललोय मी.
बर.
तुमचं कोणतं पण पीक असू द्या, त्याच्यावर प्रोडक्ट आहे ती सनराईज कंपनीची.
अरे पण आमच्या रानात तर ऊस आहे.
आमचा तर हा.
ऊसाला पण आहे ड्रिपनं सोडायची औषधं.
बर.
काय पण असू द्या, शेती पिकं सगळ्यावर प्रोडक्ट आहेत ह्यांचं. आणि रिझल्ट काय एक नंबरच. माझी शेती बघायला या, दाखवतो तुम्हाला उद्या.
येणार की.
येऊ का?
हा चालतंय, जा जा दामाने.
चालतंय चालतंय,
लगा त्या शिवानं सनराईजची औषधं वापरली म्हणून त्याचा एवढा काय पलट झालाय. आपण बी वापरू सनराईज क्रॉप सोल्युशनची औषधं आणि आपल्या बी आयुष्याचा काय पलट करून घेऊ.
नक्कीच करूया.
<laughs> मग काय तर.
पण त्यांनी गाडी घेतली, आपण आपल्याकडं बक्कळ पैसा आला तर आपण काय घ्यायचं?
अरे आपण घ्यायचं हेलिकॉप्टर.
ते टाळे माझ्या मनातलं बोलला गड्या तू. चल.
चल.